AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त 7 लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा. बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणी पाण्यात बुडाल्याने दोन जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ऐन दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घटनांमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पहिली घटना एकलहरे परिसरात घडली. निंबा गडबड अहिरे यांच्या शेतातील विहिरीत एका महिलेचा मृतदेह तरंगताना आढळून आला. मृत महिलेचे नाव सुशीला धनाजी गायकवाड, वय 55 असे असून याबाबतची माहिती पोलीस पाटील किरण हाटेसिंग पाटील यांनी तत्काळ जायखेडा पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून अकस्मात मृत्यूची नोंद केली असून या घटनेचा पुढील तपास हवालदार सुनील पाडवी करीत आहेत. दरम्यान दुसरी घटना सोमपूर येथे उघडकीस आली. मोसम नदीपात्रातील बंधाऱ्यात एका पुरुषाचा मृतदेह तरंगताना दिसला. या घटनेची माहिती विजय सीताराम अहिरे यांनी पोलिसांना दिली. मृत व्यक्तीचे नाव सुरेश बाबूराव अहिरे, वय 60 असे असून पोलिसांनी या ठिकाणीही अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शैलेश बच्छाव करीत आहेत. दिवाळीच्या उत्सवी वातावरणात घडलेल्या या दोन घटनांनी एकलहरे व सोमपूर परिसरात शोककळा पसरली आहे. दोन्ही गावांमध्ये या अनपेक्षित मृत्यूंमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.